श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव, ओम गौरी शंकराय नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik ShivPuran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, आज आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये पितृपक्षातील सोमवारच्या दिवशीचा सोमप्रदोष आलेला आहे. तुमचे दुःख त्रास संपत नसतील तर सोमप्रदोष दिवशीचे भगवान शिवशंकरांचे काही प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघूयात. आपल्या सर्वांना माहीत असेलच, प्रदोष प्रत्येक महिन्यामध्ये 2 वेळा येतात आणि वर्षामध्ये 24 प्रदोष येतात. प्रदोष व्रत करण्यामागची वेगवेगळी कारणे आहेत. प्रदोष हे वारानुसार सुद्धा असतात आणि त्यांची फळे पण आपल्याला वेगवेगळी मिळतात. प्रदोष व्रत सोमवारच्या दिवशी येण्याचे कारण खूप प्रभावशाली आहे. सोमप्रदोष व्रताच्या प्रभावापासून चंद्रमा शुभ फल प्रदान करत असतो. पितृपक्षातील 30 सप्टेंबर सोमवारच्या दिवशी सोमप्रदोष आलेला आहे. सोमप्रदोष दिवशी केलेली मनोकामना, मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण मनोभावे भगवान शिवशंकरांची आराधना, उपासना, नामस्मरण केले पाहिजे असे म्हटले गेले आहे. प्रत्येक शिवभक्त सोमवार भगवान शिवशंकरांची मनोभावे पूजा करतात. शिवशंभूंचा आशीर्वाद आपल्यालाही मिळावा असे प्रत्येक व्यक्तीला वाटत असतं. भोलेनाथाची पूजा केल्याने तुमच्या नशिबात नसलेल्या गोष्टीही तुम्हाला प्राप्त होतात अशी धार्मिक श्रद्धा आहे. हिंदू धर्मात आठवड्याचा प्रत्येक दिवस कोणत्या ना कोणत्या देवतेला समर्पित असतो. त्याचप्रमाणे सोमवार हा भगवान शिवशंकरांना समर्पित आहे. तर योगायोगाने सोमवारी सोमप्रदोष आलेला आहे. तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की भगवान शंकरांच्या पूजेसाठी, उपासनेसाठी सोमवारचाच दिवस का निवडला गेला? याचं कारण नेमकं काय आहे? खरं तर सोमवारी भगवान शंकरांची पूजा करण्याची परंपरा फार जुनी आहे, पण पुराणात या संदर्भात अनेक गोष्टी सांगण्यात येतात. असं मानलं जातं की सोमवारी शिवशंकरांचे व्रत आणि पूजा केल्याने महादेव खूप प्रसन्न होतात आणि आपल्या भक्तांच्या सर्व इच्छा, मनोकामना पूर्ण करतात. पुराणात सोमवारीच भगवान शिवशंकरांची पूजा करण्याबद्दल काही तथ्य सांगण्यात आले आहेत. आठवड्याच्या 7 दिवसामध्ये फक्त सोमवार हा दिवस भगवान शिवशंकरांच्या उपासनेसाठी का समर्पित आहे, त्याचा अर्ध रहस्य या दिवसाच्या नावातच दडलेले आहे. सोम वार मधील सोम म्हणजे चंद्र, जो स्वतः भगवान शिवाच्या जटामध्ये असतो. सोमवारचा दुसरा अर्थ कोमल असाही आहे आणि भोलेनाथ हे सौम्य स्वभावाचे मानले जातात. तसेच आपण जेव्हा सोमवारचा उच्चार करतो तेव्हा त्यात ओम देखील समाविष्ट आहे आणि शिवशंभू हे स्वतः ओंकार आहे, त्यामुळे हा दिवस अधिक महत्त्वाचा ठरतो. या सर्व कारणामुळे सोमप्रदोष हा शिवशंकरांच्या उपासनेसाठी समर्पित करण्यात आलेला आहे.
सोमप्रदोष दिवशी भगवान शंकराची भक्ती भावाने आराधना केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. भगवान शंकरांना प्रसन्न करण्यासाठी सोमप्रदोष दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून भगवान शंकरांची पूजा आराधना करावी. शिवलिंगावर अभिषेक करावा, यथाशक्ती दान करावा. सोमप्रदोष दिवशी शंकरांना शिवाच्या अभिषेकाबरोबर रुद्राभिषेक आणि शृंगार याला विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्वच्छ मनाने भगवान भोलेनाथाची पूजा केल्याने मनोवांछित फल प्राप्त होते. एखाद्या अविवाहित मुलामुलींचे लग्न होण्यासाठी अडचणी येत असेल तसेच संतान प्राप्तीसाठी अडचणी येत असेल तर पंचगव्यापासून भगवान शिवशंकरांचा अभिषेक करावा. त्यानंतर भगवान शिवशंकरांना धोत्र्याचे फूल आणि बेलपत्र मनोभावे अर्पण करावे. मैत्रिणींनो, आता आपण तुमचे दुःख, संकट, त्रास संपत नसेल तर भगवान शिवशंकरांचे पितृपक्षातील सोमप्रदोष दिवशीचे काही प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. चला तर मग बघूयात. नंबर 1, सोमप्रदोष दिवशी भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जाऊन एक लोटा जलामध्ये 5 बेलपत्र, चिमूटभर हिरवे मूग, शमीपत्र आणि त्यामध्ये थोडासा गूळ टाकून भगवान शंकरांचे स्मरण करून मनोभावे अर्पण करावे. खूप दिवस झाले कर्ज वाढत आहे, व्यापार बंद पडलेला आहे, ठरलेल्या गोष्टी होत नाहीत तर हा उपाय मनोभावे भगवान भोलेनाथाची कृपा आशीर्वाद प्राप्त होते आणि तुमची इच्छा पूर्ण होते. नंबर 2, भगवान शिवशंकरांचा जलाभिषेक केल्यानंतर शिवलिंगावर अर्पण केलेले पाणी आपल्या कलशामध्ये थोडेसे घ्या. हाताच्या 3 बोटांनी पाण्याला स्पर्श करून भगवान शिवशंकरांच्या त्रिशूलाचा स्पर्श करावा. त्यानंतर हे पाणी घरी आणून घरातील शुभ ठिकाणी म्हणजे सर्व घरभर शिंपडावे. असे मानले जाते की यामुळे घरामध्ये कीर्ती आणि संपत्ती वाढण्यास मदत होते, तसेच पितरांचा आशीर्वाद प्राप्त होतो, वाईट बाधा बाहेर निघून जाते. जे लोक हे उपाय श्रद्धेने आणि विश्वासाने करतात त्यांच्या संपत्तीमध्ये दिवसेंदिवस वाढ होते, तसेच जीवनातील अनेक समस्या दूर होतात. नंबर 3, तुमची उत्पन्न कमी आणि खर्च जास्त असेल आणि तुम्ही कर्जाच्या समस्येत आहात का? कर्जामुळे तुमच्यावर आर्थिक संकट निर्माण झाले असेल तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकरांच्या पूजेच्या वेळी आसनावर बसा. देवाचे स्मरण करत ऋणमोचक मंगलसूत्राचा मनोभावे पाठ करावा. तसेच भगवान शिवाचा अंश असलेले भगवान हनुमान यांचा पाठ केल्याने तुमचे आर्थिक संकट दूर होईल. दर सोमवारी देखील तुम्ही हा पाठ करू शकता. नसेल शक्य तर मंगळवारी सुद्धा हा पाठ केला तर अतिउत्तम. हनुमान हे भगवान शिवाचेच अंश आहेत. नंबर 4, प्रत्येक व्यक्तीला वाटते की आपल्यावर भविष्यात किंवा वर्तमान काळात कोणतेही आकस्मिक संकट किंवा आर्थिक संकट येऊ नये, तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये भगवान हनुमानाची मनोभावे पूजा करावी.
भगवान हनुमान यांना बुंदीच्या लाडूचा नैवेद्य दाखवावा. सोबतच एक साजूक तुपाचा दिवा प्रज्वलित करावा आणि त्यामध्ये 2 लवंगा टाकाव्यात. यामुळे भगवान हनुमानाची कृपा लाभते, तुमचे सर्व संकट दूर होतात. नंबर 5, तुम्हाला जर व्यापारात नेहमी नुकसान सहन करावे लागत आहे, जी गुंतवणूक करता त्यात नुकसान होत असेल, व्यवसायात कायम चढ उतार होत असेल तर सोमप्रदोष व्रताच्या दिवशी भगवान शिवशंकरासह सर्व कुटुंबाची विधिवत पूजा करून तीनमुखी रुद्राक्षाची पूजा करत रुद्राक्ष गळ्यात घालावा. रुद्राक्ष भगवान शंकरांचा अंश आहे. शिवकृपेने तुमच्या व्यवसायाची प्रगती होईल. नंबर 6, आपल्या जीवनात खूप दुःख अडचणी असेल तर सोमप्रदोष दिवशी तांदळाचा एक अखंड दाणा तुटलेला नसावा. अशोकसुंदरीच्या स्थानावर स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावा. अशोक सुंदरीच्या साहाय्याने भगवान भोलेनाथ आपली इच्छा नक्की पूर्ण करतील. नंबर 7, आपली एखादी इच्छा पूर्ण होत नसेल, खूप सारे प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर सोमप्रदोष दिवशी एका बेलपत्राला मध लावून शिवलिंगाला चिटकवावे व त्यावर हात ठेवून आपली मनोकामना भगवान भोलेबाबांना सांगावी. ती इच्छा लवकर पूर्ण होते. नंबर 8, आपल्या जीवनात खूप अडचणी येत असेल तर एका अडचणीतून बाहेर पडत नाही तर दुसरी अडचण पुढे येत असेल तर सोमप्रदोष दिवशी लाल चंदनाचे पाणी म्हणजेच एक लोटा जलामध्ये लाल चंदन टाकून ते बेलाच्या झाडाला ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करत समर्पित करावे. शिवशक्ती यांच्या आशीर्वादाने वैवाहिक जीवनातील अडथळे दूर होऊन जीवन सुख समृद्ध होते. नंबर 9, आपला आराध्य दैवत भगवान शिवशंकर आशीर्वाद मिळवायचा असेल तर सोमप्रदोष दिवशी सायंकाळी शिवमंदिरात जाऊन शिवलिंगाला एक लोटा गंगाजल अर्पण करावे. गंगाजल अर्पण करत असताना ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप करावा. असे केल्याने भगवान शिव तुमच्या उपासनेने प्रसन्न होतात आणि तुम्हाला सुख समृद्धीचे आशीर्वाद देतात. नंबर 10, नोकरी आणि व्यवसायातील अडचणीपासून मुक्ती मिळवायची असेल तर सोमवारी सायंकाळी म्हणजेच प्रदोष काळामध्ये भगवान शिवाच्या मंदिरात जाऊन शिवलिंगावर मधाची धार मनोभावे श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करत अर्पण करावे. या उपायाने नोकरी आणि व्यवसायात येणाऱ्या अडचणीतून अडथळे दूर होतात. 11, सोमप्रदोष दिवशी सायंकाळी प्रदोष काळामध्ये भगवान शंकराला किंवा पिवळ्या चंदनाचा तिलक लावल्याने घरात कधीही धनाची कमतरता भासत नाही. चंदनाचा गुणधर्म हा थंड असतो आणि भगवान शंकराला चंदनाचा तिलक लावल्याने अतिउत्तम मानले जाते. 12, सोमप्रदोष दिवशी 2 प्रकाराचा दिवा लावावा. आपण जर तिळाचा दिवा लावला तर आपले पित्र आपल्या व्यवसायांना शांती मिळवून देतात आणि तुपाचा दिवा लावल्याने साधना करण्यासाठी म्हणजे ज्याला देवाची प्राप्ती करायची आहे त्यासाठी गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावावा. त्यामुळे घोर दारिद्र्य नाहीसे होते आणि अनेक प्रकारचे घरात सुख संपदा नांदते. म्हणून आपल्याला दिवा लावताना आपली कामना पूर्ण करायची असेल तर दिव्याखाली 41 दिवस गहू ठेवावे आणि मग तो दिवा लावावा. ज्यांना साधना करायची त्यांनी तुपाचा दिवा लावावा, त्यामुळे दारिद्र्याचा नाश होतो. तसेच तिळाचा दिवा लावल्याने पितरांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 13. सोमप्रदोष दिवशी ज्या व्यक्तीच्या घरात सतत काही ना काही अपघात संकट आहे त्यांनी एखादी पंती किंवा तांब्याचे कुंड घेऊन त्यामध्ये कपिला गायीच्या शेणाची गौरी तसेच आंब्याचे छोटे छोटे लाकडाचे तुकडे घेऊन त्या गौरीवरती टाकावेत आणि 5 चमचे तूप एक एक चमचा करून टाकावे. जे तुम्हाला म्हणता येईल ते म्हणावे. तसेच कालभैरव अष्टक एक पाठ करावा. असे हवन केल्याने घरातील आकस्मिक संकट दूर होते. 14. सोमप्रदोष दिवशी विशेष करून ब्रह्ममुहूर्तावर उठून भगवान भोलेनाथाचे स्मरण करावे. आपले अंगण स्वच्छ करून अंघोळीच्या पाण्यात अंघोळ करताना काळे तीळ चिमूटभर टाकून स्नान करावे. यामुळे भगवान शिवाचा तर आशीर्वाद प्राप्त होतोच, त्याचप्रमाणे आपले पितृसुद्धा आपल्यावर प्रसन्न होऊन त्यांचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. 15. सोमप्रदोषच्या दिवशी त्रयोदशी सुद्धा येते. कोणत्याही तलावावर किंवा वाहत्या नदीकाठी जाऊन पिठाचे गोळे यथाशक्ती तयार करावेत. 108, 11, 21, 1008 आणि ते पिठाचे गोळे माशांना खाऊ घालावे. मनामध्ये कुठलाही कुभाव किंवा शंका न ठेवता ते गोळे खायला घालावे. तसेच गरजू लोकांना अन्न, कपडे, काळे तीळ, छत्री इत्यादी दान केल्याने पितर प्रसन्न होऊन भगवान शिवाचा कृपा आशीर्वाद प्राप्त होतो. नंबर 16. सोमप्रदोष दिवशी प्रदोष काळामध्ये बेलाच्या झाडाखाली शिवपार्वतीची एकत्र पूजा करा आणि ओम गौरी शंकराय नमः या मंत्राचा 108 वेळा जप करा आणि आपल्या क्षमतेनुसार कोणत्याही मंदिरात यथाशक्ती दान करा. या उपायाने सांसारिक जीवन सुख समृद्धी तर प्राप्त होते, पण सुखी संसारासाठी पितरांचा सुद्धा आशीर्वाद मिळतो. जीवनातील सर्व समस्या दूर होतात. तर मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये ओम गौरी शंकराय नमः, हर हर महादेव टाईप करा आणि शिवभक्त असाल तर लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करा. ओम गौरी शंकराय नमः, हर हर महादेव, शिव शिव शिव, ओम नमः शिवाय. धन्यवाद.